नमस्कार मंडळी, सर्व स्वामी भक्तांचा आवडतीचा सण म्हणजे दत्तजयंती आणि यावर्षी चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे दत्तजयंती. तर या दत्तजयंतीनिमित्त आपल्याला एकवीस दिवसाची स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. तर ही सेवा आपल्याला तेरा नोव्हेंबर ते चार डिसेंबर या दरम्यान आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने तुमचं कितीही मोठं दुःख असो, संकट असो, स्वामी समर्थ महाराज स्वतः येऊन तुम्हाला त्यातून मार्ग दाखवतील. तर आता सेवा काय करायची आहे, तर एकवीस दिवस आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचे दररोज एक ते एकवीस अध्याय दररोज पठण करायचे आहे. त्याचबरोबर रोज अकरा वेळा तारक मंत्र आपल्याला पठण करायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचणं शक्य नसेल तर तुम्ही एकवीस दिवस तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, फक्त तुम्ही दिवसभरात ही सेवा कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. मांसाहार करून आपल्याला ही सेवा चुकूनही करायची नाही. मासिक धर्म सुतकात सुद्धा ही सेवा करायची नसते.